स्वामी समर्थ.
बिल्वदल 5. श्री स्वामी कृपावंतांच्या दर्शनाने कृतार्थ व्हावे. अक्कलकोटा माझी आला, वाया नाही तोची गेला. श्री स्वामी महाराजांची यत्किंचित उपासना नसताना त्यांचे साधे दर्शनही न घेतलेल्या लक्ष्मण पंडितांनी 8 दिवसात कर्जमुक्त करण्याविषयीची प्रार्थना केली व कर्जमुक्त होण्याची वाट पाहत बसले. एक एक दिवस म्हणता म्हणता 7 दिवस गेले, परंतु कोणताही चमत्कार घडला नाही. आपलेच नशीब खोटे असं म्हणत ते स्वतःलाच दोष देऊ लागले. 8व्या दिवशी सकाळीच त्यांच्या घरी मित्रद्वय हरिभाऊ व गजानन श्रीधर खत्री हे आले. अचानक कसे कसे काय येणे झाले असे विचारता त्या दोघांनी सांगितले की आम्ही दोघांनी मिळून एक सट्ट्याचा व्यापार केला, त्यात आमचे नुकसान होईल अशी चिन्हे आहेत. दिवाळे वाजल्यास आमची सरकारी नोकरीतून हकालपट्टी होईल. ब्रिटिश अधिकारी या प्रकाराला क्षमा करणार नाहीत. या संबंधाने आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. पंडित म्हणाले, छे छे, नोकरी गमावून कसे चालेल? आपण काहीतरी केले पाहिजे. तेव्हा त्या दोघांनी विनंती केली की आम्ही एका पेढीवर एक व्यवहार केलेला आहे, तिथे आपण यावे. आम्ही तिथे स्वतःच्या नावे हमी दिली आहे. आमच्याऐवजी आपण सही करून ती हमी त्यांना लिहून द्यावी. काय नफा तोटा होईल तो आपल्या नावाने होईल. आपणही कर्जात आहात, तेव्हा नफा झाल्यास आपले कर्जही त्यातून फेडण्याची हमी आम्ही देतो. तुमचे सारे कर्ज आम्ही फेडू. खरे तर या व्यवहारात फार मोठा धोका होता. पंडित हे मनाने सरळ व या दोघांचे मित्रच असल्यामुळे मित्रत्वाच्या नात्याने त्यांनी हमी देण्याच्या विनंतीला होकार दिला. मग त्रिवर्ग त्या पेढीवर गेले. ही गिरधरीलाल नावाची पेढी असून ती ईश्वर मारवाडी हा चालवीत होता. हरिभाऊ व गजानन खत्री या दोघांनी अफूच्या व्यवहारात सट्टा केला होता. कोणीतरी त्यांना एकदम श्रीमंत होण्यासाठी अफूच्या व्यवहारात सट्टा खेळण्यास सांगितले. त्यानुसार त्यांनी पैसा गुंतवला. अफूचे भाव लवकरच गगनाला भिडतील अशी माहिती त्यांना मिळाली होती. पण घडले भलतेच. अफूचा भाव घसरल्याचे वृत्त आले आणि दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. बाजारातून त्यांनी काढता पाय घेतला व विचार करीत चर्चा करीत निघाले. तेव्हा त्यांना लक्ष्मण पंडितांची आठवण झाली होती. आता ईश्वर मारवाड्याकडे हे त्रिवर्ग येऊन पोचले असता पंडितांना समजले की व्यवहार अफूचा आहे. पण मित्रांना मदत करायचीच असे आधीच ठरले असल्याने त्यांनी हरिभाऊ व खत्री यांच्या ऐवजी रकमेच्या नफ्यातोट्याची हमी स्वतःवर लिहून सही ठोकून दिली. मग त्रिवर्गाने तिथून काढता पाय घेतला. इथे ईश्वर मारवाड्याने लगेचच माल न विकता नव्या हमीदाराच्या भरवशावर 2 दिवस थांबण्याचा निर्णय घेतला. मालभावाच्या चढ उताराची त्यालाही कल्पना होतीच.
3-4 दिवसात अफूचे भाव 100-150वर चढणार असल्याचे वृत्त बाजारात होतेच. हरिभाऊ व गजानन खत्री यांनी याच माहितीवर स्वतःकडचा सगळा पैसा व काही रक्कम कर्जाऊ घेऊन पैसा लावला होता. पण मधल्या दिवसात अफूचा भाव भुईसपाट झाल्याची बातमी येताच गुंतवणूकदारांची पळापळ झाली होती. नेमकी तेव्हाच पंडितांनी येऊन रकमेची हमी घेतली होती. त्याच वेळी व्यापाऱ्यांनी अफू खरेदीलाही सुरुवात केली. त्या रस्सीखेचीत 1-2 दिवसात भाव परत गगनाला भिडले. आपण म्हणतो काळ्या व्यवहारात धोका अधिक व फसवणारेही फार असतात. उलट या व्यवहारात मुरलेले लोक शब्दाला पक्के असतात. लाखांचे व्यवहार जबानीवर करतात. ईश्वर मारवाडीने अफूचे भाव चढताच अंदाज घेऊन पंडिताच्या नावचा माल विकून 2000 रुपयांचा नफा गोळा केला व ही खबर देण्यासाठी स्वतः पंडिताकडे गिरगावमध्ये पोचला. पंडित हे संभाव्य नुकसानीची कल्पना असल्याने फार सावध होते. त्यांनी पेढीवाल्या गृहस्थांना लांबूनच पाहिले व काढता पाय घेतला. ईश्वराने पंडितांच्या घरी निरोप देत त्यांना पेढीवर येण्यास सांगितले. पण हा पैशांचा तगादा लावण्यास येत आहे असे समजून ते त्याला 2-3दा चुकवण्यात यशस्वी झाले. म्हणून ईश्वर हा सरळ म्युनिसिपाल्टीत जाऊन हरिभाऊ व गजानन खत्रीस भेटला. त्यांना म्हणाला, अहो काय सांगू, अफूच्या व्यवहारात फार नफा झाला आहे. मार्केट घसरले तेव्हा मी माल विकला नाही. बाजाराचा अंदाज घेऊन थांबलो. दुसऱ्या दिवशी घसरलेल्या बाजारात अफूची मोठी खरेदी होऊन भाव वाढला. भाव चढल्याची तार आल्यावर मग देण्यासाठी मी तुमचा माल विकला. सारा खर्च वगळून वरती साधारणतः 2000 रुपये मिळतील. हीच बातमी देण्यासाठी मी आपले नवे शेअरर पंडित यांच्याकडे जातो आहे, पण त्यांची भेटच होत नाही. म्हणूनच शेवटी तुमच्याकडे आलो. त्यांना कळवायला हवे. तेव्हा हे ऐकून हरिभाऊ व गजाननरावांना अगदी आनंदाचे भरते आले. पंडितांना पेढीवर घेऊन येण्याचे आश्वासन ईश्वर मारवाड्यांना देऊन ते गिरगावात निघाले. पंडितांना गाठले. नफ्याची गोष्ट ऐकताच पंडितांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी श्री स्वामींना पाहिले नव्हते, परंतु ते अंतरंगात त्या खऱ्या ईश्वराला शोधू लागले. इकडे हरिभाऊ व खत्रींना ईश्वर मारवाडीच ईश्वराप्रमाणे भासत होता. तिघेही त्यांच्याकडे गेले. पेढीवर कमिशन, बट्टा वगैरे मिळून 1900 रुपये रोख नफा मिळाला. आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ते निघाले. पंडितांच्या घरी बसले तेव्हा पंडितांनी त्या उभयतांना अक्कलकोट निवासी श्री स्वामी महाराजांना केलेल्या नवसाची गोष्ट सांगितली. कनोजा ब्राह्मण बाबतचा चमत्कारही ऐकवला. आपली कर्जफेड व एकूणच संकट निवारणामागे अक्कलकोट महाराजच आहेत हे त्या दोघांना ठासून सांगताना त्यांनी आपला इरादाही स्पष्ट केला की आपण अक्कलकोटात जाऊन आल्याखेरीज या रुपयांना हातही लावायचा नाही. हे ऐकताच हरिभाऊ व गजाननरावांना मोठेच आश्चर्य वाटले. पंडितांनी अफूच्या व्यवहाराच्या कागदपत्रांची हमी उगीच दिली नव्हती.
आपल्या नवसाची पूर्ती कदाचित याच व्यवहारातून होईल असा विश्वास वाटल्यानेच त्यांनी सह्या केल्या होत्या. या प्रसंगामुळे मित्रद्वयांवर इतका प्रभाव पडला की ते दोघेही म्हणू लागले, इतके असेल तर अवतारी सद्गुरूंचे आपणही दर्शन घेऊन कृतार्थ होऊ. तिघांनी अक्कलकोटात जाताना झालेल्या नफ्यातील 300 रुपये बरोबर घेण्याचा निर्णय घेतला. हरिभाऊ व खत्री यांनी 15 दिवसांची रजा घेऊन हे त्रिवर्ग अक्कलकोटास निघण्याची तयारी करू लागले. इकडे मुंबईत ईश्वर मारवाड्याला पाठवून त्रिवर्गाची संकटातून सुटका करणारा तो खरा करता करविता, खऱ्या ईश्वराचाही निर्माता त्यांची अक्कलकोटमध्ये वाट पाहत होता. अक्कलकोटा माझी आला, वाया नाही तोची गेला. बिल्वदल 6. सुंठी वाचून खोकला गेला. जडो स्वामी चरणी जीव, आणिक नको दुजा ठाव. अक्कलकोटास प्रथमच जात आहोत तर तिथे अनोळख्या स्थळी आपली व्यवस्था कशी राखावी याचा विचार ते त्रिवर्ग करत बसले होते. त्यावेळी अक्कलकोट संस्थांमध्ये पूर्वी ज्यांचा वर्चस्मा होता असे दाजीबा भोसले हे त्यावेळी मुंबईत आहेत असे त्यांच्या लक्षात आले. सन 1857च्या स्वातंत्र्य समरात सहभागी झालेले पिराजी भोसले यांचे चिरंजीव असणाऱ्या दाजीबांवर गोऱ्या अधिकाऱ्यांचा विश्वास नव्हता. दाजीबा हे अक्कलकोटात मालोजी राजांचे अगदी खास विश्वासू होते. त्यांनीही राजांची मर्जी संपादन करण्यासाठी प्रजेच्या ताब्यातील काही इनामी जागा परत घेण्याचा दीर्घोद्योग चालवला. त्यात जनतेचे फार हाल झाले. श्री स्वामीरायांचीही इतराजी झाली. ब्रिटिश तर त्यांना अक्कलकोटात ठेवायलाच तयार नव्हते. परिणामस्वरूप दाजीबांना अक्कलकोट सोडावे लागले. आधी त्यांना ठाणे जेलमध्ये ठेवण्यात आले. नंतर अक्कलकोटमध्ये परतण्याची परवानगी नसल्याने ते मुंबईत राहू लागले. म्युनिसिपालिटीत नोकरदार असणाऱ्या हरिभाऊंचा दाजीबांशी चांगलाच परिचय होता. या निमित्ताने त्यांनी दाजीबांची भेट घेतली. तेव्हा चर्चेवेळी दाजीबांनी श्री स्वामी गुरूंविषयी इतके अनुभव सांगितले की आपण केव्हा एकदा श्रींचे दर्शन घेण्यास जातो असे त्यांना झाले. त्यांनी अक्कलकोट यात्रेवेळी स्थानिक पातळीवर मुक्कामासाठी तसेच राजवाड्यात जाण्याची जरूर पडली तर त्यासाठीही दाजीबांचे शिफारसपत्र घेतले. मुंबईतून निघताना श्री स्वामींसमोर ठेवण्यासाठी त्या त्रिवर्गाने उत्तम दर्जाची केळी घेतली. त्या काळी अक्कलकोट रेल्वे स्टेशनवर रेल्वे थांबा घेऊ लागली होती. त्रिवर्गाने रेल्वे मार्गाने कडपगाव व तिथून अक्कलकोट गाठले. अक्कलकोट राजघराण्याचे राजजोशी असलेल्या गणपतराव जोशी यांच्या वाड्यात या तिघांचा मुक्काम राहिला. स्नानोपरांत त्यांनी श्री स्वामी महाराज कुठे आहेत याची चौकशी केली. तेव्हा महाराज हे बुधवार पेठेत चोळप्पांच्या मुक्कामी असल्याचे कळल्यावरून तिघेही शोधत शोधत तिथे पोचले.
तिथे श्री स्वामी माऊली एका झोपाळ्यावर बसलेले होते. पाहतात तो काय, त्यांचे ते भव्य अनुपमेय रूप पाहून तिघेही चपापले. शांत होऊन क्रमाने दर्शन घेऊ लागले. बाकी संवाद काही नव्हता. कुठल्याही विषयावर तिघे कुजबुजलेही नव्हते. इतक्यात महाराज गरजले, व्यापार केला तोटा झाला, मला नवस केल्यावरून 2000 रुपये नफा झाला. अभि जाव साले तेरी माँ की. हे ऐकल्यावर तिघेही गारच झाले. एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्याविषयीची कसलीही माहिती त्या तिघांव्यतिरिक्त चौथ्या कुणासही नव्हती, असण्याचे कारणही नव्हते. महाराजांचा हा मनकवडेपणा पाहून त्या तिघांची खात्री पटली की आपण ज्यांच्या दर्शनासाठी आलो ती विभूती केवळ असाधारण अशी आहे. त्यांच्या अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहिले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे असे कोणी इतके सामर्थ्यवान असू शकते याचा त्यांना कोण अचंबा वाटत होता. मोठ्या मुश्किलीने ते तिघेही श्री समोरून उठले आणि आपल्या मुक्कामी निघाले. तिघांचे एकमेकांशी बोलणेच होत नव्हते. केवळ अविश्वसनीय. किती साधू संतांची नावे ऐकली, पण इतके दिव्य रूप की ज्यांच्यासमोर आपण लेशमात्रही गुप्त राहू शकत नाही. इतके सामर्थ्य की मनात काही लपवून त्यांच्यासमोर उभे राहण्याचे धारिष्ट्यही दाखवता येणार नाही. फेब्रुवारी 1868, मराठी माघ महिन्यातला हा प्रसंग होता. तिथेही गणपतराव राजजोशींकडे ठेवलेल्या आपल्या सामानाकडे ते त्रयमूर्ती येऊन बसले. आधीच्या प्रवासाचा क्षीण होता, त्यामुळे आणखी कुठे धावाधाव न करता तिथेच थांबून राहिले. महाराजांचे शब्दच त्यांना वारंवार आठवत होते. भारावून त्या विषयावर बोलत सायंकाळी लवकरच जेवणे आटपून ते झोपण्याच्या तयारीस लागले. सामानाची फारशी काळजी न घेता ते निवांत झोपले. या नवख्या यात्रेकरूंवर काही भुरट्यांचे लक्ष होते. त्यातील कोण्या चोरट्याने रात्री त्यांचे बरेचसे सामान लांबवले. अंगरखा, पागोटे आणि अन्य सारे कपडे चोरी झाले. या घटनेची माहिती